सर, आपण शासनाच्या गट शेती योजनेचा लाभ घेतलात आणि त्या गट शेती योजनेअंतर्गत तुम्ही काय काय काम केलं आणि त्याचा तुमच्या परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांना काय लाभ मिळाला याच्या बाबतीत तुम्ही थोडी माहिती द्याल सर.
गटशेतीच्या अंतर्गत प्रथमतः मी आमच्या परिसरात शेतीला पाणीच नाही आहे इथून सुरुवात आहे. आणि गटशेती योजनेमध्ये पाण्याच्या सोयीकरता कोणतीही योजना नव्हती. मी त्याकरता माननीय कमिशनर साहेब, माननीय सेक्रेटरी साहेब यांना भेटलो की योजना अतिशय चांगली आहे, त्याच्यात एक कोटीपर्यंत साठ टक्के अनुदान मिळतं. पण हे कुठं चांगलं आहे, जिथं जिथं हमखास पाणी आहे किंवा जिथं पावसाळा चांगला आहे तिथं. पण ज्या ठिकाणी दुष्काळी प्रदेश आहे, जिथं पाऊस कमी पडतो तिथं या गटशेतीतून फायद्यापेक्षा त्या शेतकऱ्याचं नुकसान जास्त होईल. त्याच्यामुळे त्यांना त्यांनी त्यामुळे जी आर तयार केला आणि त्याच्यात उपसा सिंचन योजना आणि आर्टिफिशियलला त्यांनी परमिशन दिली. त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये एक आमच्या गटाकरता पासष्ट लाखाची एक उपसा सिंचन योजना केली, ऑटोमेशनचं बंद बसवलं आणि शेतीला त्या पाणी उपलब्ध करून दिलं. कारण पाणी जर उपलब्ध झालं नसतं तर आपण गट्ट शेती चांगल्या पद्धतीने राबवू शकलो नसतो. आणि त्या गटशेतीच्या माध्यमातूनच आपण जे आपले सभासद शेतकरी त्यांना पाणी दिलं, ठिबकने त्याचा वापर केला, ॲटोमेशनने त्याचा वापर केला, म्हणजे ते पाण्यात येताना त्याची ॲक्युरेसी आली. आणि ॲक्युरेसी आल्यानंतर जमिनीचं परिस्थिती अशी की ज्यावेळेस जमीन पन्नास टक्के माती, पंचवीस टक्के पाणी आणि पंचवीस टक्के हवा असते त्यावेळेस ती एकदम कोणत्याही पिकाला सुट सुटेबल कंडिशन असते. आणि हे ठिबक असेल तरच ते मेंटेन होतं, ठिबक नसेल तर ते मेंटेन होत नाही. आणि आणखी त्याच्यात ॲक्युरेसी असेल तर तुमचं ॲटोमेशन असेल तर अजून ती ॲक्युरेसी जास्त मेंटेन होते. त्याच्यामुळे ठिबक पण आणि ऑटोमेशन पण, त्याच्यामुळे दोघांचा फायदा त्याच्यात झाला आणि तो लाभ मिळाला. आणि त्या गटाच्या माध्यमातूनच आपण बीजोत्पादन करायला लागलो. बीजोत्पादनमुळे शेतकऱ्याचा फायदा असा झाला की आपण त्यांना विद्यापीठाचं ब्रीडर फाउंडेशन सीड आणून, म्हणजे पहिल्या दुसऱ्या श्रेष्ठ सी सी सीड आणून नवीन व्हरायट्या ज्या नवीन विद्यापीठाच्या रिलीज झाल्या त्या व्हरायट्या ज्या शेतकऱ्यांना त्याचं नावही माहिती नाही पण त्याचं उत्पादन जास्त असतं पहिल्या व्हरायटीचं. त्याच्यामुळे आपण आपल्या परिसरात आपल्या शेतकऱ्यांना त्या चांगल्या जाती आणल्या आणि ब्रीडर फाउंडेशन दिल्यावर त्याचंही उत्पादन चांगलं असतं. असं बियाणं आपण त्यांना उपलब्ध करून दिलं, त्याचं जास्तीचं उत्पादन आलं. आणि त्या शेतकऱ्यांकडून आपण पुढच्या सर्टिफाय सीड करता आपण दहा टक्के जास्त रेटने त्यांना आपण बाजारभावापेक्षा दहा टक्के रेट देऊन त्यांच्या घरून आपण शेतमाल उचलला. त्यांना मार्केटमध्ये कुठे जायची गरज भासली नाही, त्यांचा मार्केटिंगचा खर्च वाचला, दहा टक्के त्यांना नफा झाला. त्याच्यामुळे आपल्यामार्फत आपल्या भागधारकांना आणि जे इतर शेतकरी आपल्याला जुळले त्याचा त्याचा फायदा झाला.
Yes sir. आणि त्यानंतर आपण शेतकरी उत्पादक कंपनीच्या अंतर्गत म्हणजे आपल्या जय खान्देश फार्मर प्रोड्युसर कंपनी अंतर्गत बियाणे प्रक्रिया युनिट सुरू केले आणि या बियाणे प्रक्रिया युनिट सुरू करत असताना तुम्हाला अडचणी काय आल्या, त्या अडचणींवर तुम्ही मात कशी केली?
शासनाच्या कोणती योजना असतील तर त्या निश्चितच त्या अडचणी ज्या आहेत त्या अडथळ्याच्या आहेत. पण मात्र मी मला कोणतीही अडचण आली तर मी त्याला चॅलेंज ते स्वीकारतो आणि ते मात्र पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. जर बघितलं तर फारच अडचणी आल्या, म्हणजे सगळ्या पद्धतीच्या अडचणी आल्या.
हेतुपुरस्कार परवानगी न देणं, लेट देणं, ते करणं, अडचणी आणणं, राजकीय पातळीवर, प्रशासन पातळीवर जवळपास फक्त ते प्रशासन पातळीवर फक्त अडचण एवढीच राहते की मी कुठं अटकायला नको पाहिजे याच्याकरता जास्त काळजी घेतात. शेतकऱ्याला त्रास झाला तर चालेल, पण अधिकारी ती काळजी घेतात. पण अधिकाऱ्यांकडनं जास्त अडचणी येत नाहीत, पण राजकीय पातळीवर अडचणी येतात. आणि मी तेवढ्याकरता हायकोर्टात पण जावं लागलं, केंद्र सरकारकडे जावं लागलं. जे लॅब झालेलं अनुदान राज्याचं, माझंच नाही राज्याचं, दोनदा मी रिव्हॅल्ड करून आणलेलं. उलट माझ्यामुळे राज्यातल्या इतरही कंपन्या त्याचा फायदा मिळाला. जे लॅब झालं होते, जे राज्य सरकार खर्च करू शकत नव्हतं, लॅब झालं अनुदान मी दोन तीनदा परत मिळवून आणलं आणि ते राज्यात शेतकऱ्यांना, इतर फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांनासुद्धा त्याचा फायदा झाला.
आणि आता आपल्या बियाणे प्रक्रिया युनिट अंतर्गत म्हणजे आता सध्याची स्थिती काय आहे, त्या अंतर्गत काय काय काम सुरू आहे?
त्याअंतर्गत आपण तीन प्रकारचे बीजोत्पादन करतो आहे. सहसा मी सुरुवातीला असं करतो, मी रिस्क जास्त घ्यायला तयार, की रिस्क आली की तुमचं फायदा बी अचानक जास्त होऊ शकतो किंवा घरातून मोठं नुकसान पण होऊ शकतं. मी अशा पद्धतीने काम करतो की जेणेकरून नुकसान जरी झालं तर मी ते सहन कसं करू त्या स्टेपपर्यंत त्याचं आपण वाढवायचं. आणि जर आपण ते सहन करायची कॅपॅसिटी आली तेवढं आपण जास्त काही वाढवायचं नाही. मग त्याच्यामुळे जे पिकं ज्याच्यामध्ये रिस्क कमी असे पिकं मी सुरुवात केली. सुरुवातीला मी ते एक सात आठ वर्षापूर्वी पहिलं जे मी सर्टिफाईड सीड तयार केलं हरभऱ्याचं ते फक्त बावन्न क्विंटल होतं. आणि आता मी जवळजवळ आठ नऊशे क्विंटलपर्यंत हरभरा, दादर आणि आता मूग याचं बीजोत्पादन मी वाढवलं आहे. आणि दरवर्षी याचं प्रमाण मी टप्प्याटप्प्याने वाढवणार, एकदम वाढवणार नाही, टप्प्याटप्प्याने वाढवणार आणि टप्प्याटप्प्याने पिकं वाढवणार.
म्हणजे दोन्ही गोष्टींमुळे आपण बिझनेस सस्टेन पण होईल आणि शेतकऱ्यांपर्यंत जे बियाणं पोहोचेल ते चांगल्या क्वालिटीचंच असेल.
चांगल्या क्वालिटीचं आहे, चांगल्या. आणि मी ही काळजी घेतो कारण मी बियाण्यात उतरल्यानंतर बियाण्यामध्ये फारच मोठे प्रश्न आहेत, मी ते केंद्र पातळीवर सोडायचा प्रयत्न करतो आहे. आणि जवळजवळ चार वर्ष झाली आणि मला आता समाधान असं वाटतं आहे की मी चार वर्षापूर्वी ज्या सजेशन केल्या होत्या, ज्या केंद्र सरकारला माहिती नव्हत्या, मी सजेस्ट केल्या त्यांना त्याच्यातल्या काही अडचणी होत्या, पण ते सॉल्व करून मधला मार्ग काढून आज माझ्या माहितीप्रमाणे मार्केटमध्ये आश्चर्य वाटेल तुम्हाला ऐंशी टक्के बियाणं बोगस आहे. ऐंशी टक्के शेतकऱ्यांचं किती नुकसान होत असेल. तर आता काही मी ज्या सजेशन केल्या त्याच्यातनं जे बियाणं आहे त्याच्यातलं सत्तर ऐंशी टक्के बियाणं याच्या बाहेर चाललं नाही, ते मार्केटला येऊ नाही शकणार. हे परी त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल. उलट बियाणं, रासायनिक खतं, फवारणीची औषधे हे याच्यात शेतकऱ्याची फसवणूक होते. त्याच्यामुळे विधा विधानमंडळात तो प्रश्न मांडला गेला आणि राज्य सरकार त्याच्याकरता फारच कडक कायदे आणतायत. उलट बियाण्याच्या बाबतीत बोलतो मी की बियाण्याच्या बाबतीत एवढा कडक कायदा आणण्याची गरज नाही. जी आता सुधारणा केंद्र सरकार करतं आहे त्याच्यामुळेच सुधारणा म्हणजे ट्रेसेबिलिटी आणते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे बोगस बियाणं त्याच्यामुळे ॲटोमॅटिक बाहेर होईल. उलट हा कायदा जर आणला तर शेतकऱ्यांनासुद्धा त्रास होईल, कारण बियाण्याचं शॉर्टेज तयार होईल, कृषी केंद्रावाले बहिष्कार टाकतील, जे जे कंपन्या बियाणं तयार करतात ते सुद्धा बहिष्कार टाकतील. एवढंच मोठा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. किंवा त्यांनी चुकी कमी करायची आणि त्यांना मोठी शिक्षा द्यायची, किंवा एखादी चुकीच राहतील तरी शिक्षा द्यायची, असा जर प्रकार झाले तर तो कायदा फायद्यापेक्षा तोट्यात जास्त होईल. त्याच्यापेक्षा त्याच्या सिस्टीम जर आणली तर चुकीचं बियाणं ॲटोमॅटिक बाहेर जातं. एवढा कायदा करायची त्याला काही आवश्यकता नाही.
केंद्र सरकार केंद्र सरकार याबाबत जे नवीन धोरण आणत आहे त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली बाजारामधलं जे बोगस बियाणं आहे ते बाजूला निघेल आणि शेतकऱ्यांना योग्य बियाणं
ॲटोमॅटिक ते बोगस बियाणं नियर अबाउट त्या प्रत्येक ठिकाणी काही चुकीच्या गोष्टी करतात, पण ज्या चुकीच्या गोष्टी करतात त्याच्यात ऐंशी टक्के तरी त्याच्यात सुधारणा होऊन जाईल.
Yes sir. आणि सर, गट शेती आणि फार्मर प्रोड्युसर कंपनी या दोघांच्या बाबतीमध्ये तुम्ही जे काही उद्योग उभे केलेत, बिझनेस उभे केलेत, या दोघांमध्ये तुम्हाला कर्ज मिळवताना काय अडचणी आल्यात आणि त्या अडचणी तुम्ही कशा सोडवल्यात? माझ्या मते आपण इथे इंटरव्ह्यूला येण्याच्या आधीसुद्धा आपण एक बँकेसंदर्भातच आपली चर्चा चालू होती, तर याबाबत तुम्ही माहिती द्यावी.
पहिली गोष्ट, बँकांचा शेतकऱ्यांकडे बघायचा दृष्टिकोन नकारात्मक आहे. शेतकरी एक होत आहेत हे सुद्धा समाजाला योग्य वाटत नाही, बँकांना योग्य वाटत नाही. अर्थात त्याच्यात शेतकऱ्यांच्या चुका आहेत. शेतकरी मला कर्जमाफी मिळावी किंवा काही असावं याच्याकरता हेतुपुरस्सर विलफुल डिफॉल्टर हेतूच कर्ज भरत नाहीत. त्याच्यामुळे बँकांचा बघायचा दृष्टिकोन जास्त वाईट आहे आणि शेतकरी बँकांकडे जाताना निगेटिव्हली जातात. मी तर म्हणतो शेतकऱ्यांनी कर्जमाफी, कर्जाचा विषय, कर्जाची परतफेड रेग्युलर करायला पाहिजे. ठीक आहे, एक दोन टक्के शेतकऱ्यांना त्याच्यात अडचणी येऊ शकतात, त्यांची बाब वेगळी. तर जे विलफुल डिफॉल्टर आहेत त्यांनी तर कर्जाची परतफेड नियमित करायला पाहिजे. ते ठराविक विलफुल डिफॉल्टरमुळे सगळ्या शेतकऱ्यांकडे बँकांचा बघायचा, शासनाचा बघायचा दृष्टिकोन चुकीचा झाला आहे, त्याच्यामुळे सगळं निगेटिव्ह झालं. आणि त्याचाच प्रकार मग आपण कर्ज आपण ज्यावेळेस घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला फार मोठा त्याच्यापासून त्रास होतो. आता शेतकऱ्यांना ठराविक पीक कर्ज आहे, एखादं ठिबक करता कर्ज आहे, विहिरी करता कर्ज आहे, त्याचं बँकांकडे प्रॉडक्ट आहे. चांगले शेतकरी असेल, चांगलं चांगलं सिबिल असेल त्यांना ते कर्ज देतात. पण जसं आता एफ पी ओला कर्ज देणं, गटाला कर्ज देणं, या बँकेकडे प्रॉडक्टच राहत नाही, काहीच राहत नाही. आणि जर कर्ज दिलं तर कन्सर्न बँक मॅनेजर त्याची जबाबदारी वाढते. एक तर ते आपल्याकडे बघताना निगेटिव्ह बघतात आणि त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी वाढत असेल तर ते आणखी टाळतातच. त्याच्यामुळे कर्ज मिळणं फारच अडचणीचं आहे. त्याच्यामुळे प्रथमतः शेतकऱ्यांनी स्वतः एकदम क्लिअर राहायला पाहिजे. स्वतःकडे थकबाकी हा विषयच नको यायला पाहिजे, तर आणखी कर्जमाफीचा विषयच नाही. आणि माझा तो पण विषय, जर कर्जमाफी झाली तर बँकांचं नुकसान, शासनाचं नुकसान होतंच, पण आपल्या शेतकऱ्यांचं त्याच्यापेक्षा जास्त नुकसान होतं. त्याच्यामुळे आपल्या फायद्याकरता तरी आपण कर्ज वेळेवर भरायला पाहिजे. मी अभिमानाने सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून माझा बँकेशी संबंध आलेला आहे. स्टेट बँकेशी सुरुवातीला आला, नंतर एच डी एफ सी आला. आत्तापर्यंत माझं एकही कर्ज थकीत नाही. जे कर्ज घेत असेल त्याची परतफेड जी मुदत आहे त्याच्यापेक्षा फारच लवकर कर्ज परतफेड होते आणि त्याच्यामुळे आपली क्रेडिट बँकेमध्ये चांगलं राहतं. आपल्याला केव्हाही थोडंसं दुसऱ्यांपेक्षा तरी अडचण तर आहेच, अडचण नाही असं नाही, पण दुसऱ्यांपेक्षा आपल्याला थोडीशी प्रायोरिटी त्याच्यामध्ये दिली जाते.
म्हणजे तुम्ही आधी तुमचं कर्जाची परतफेड योग्य पद्धतीने ठेवली, त्याच पद्धतीने बँकेशी संबंध चांगल्या पद्धतीने ठेवले, याच्यामध्ये आपली क्रेडिट कॅपॅसिटी बँकेमध्ये वाढली आणि त्याचा फायदा तुमच्या माध्यमातून गट शेतीला, त्याच पद्धतीने फार्मर प्रोड्युसर कंपनीला झाला.
आणि याच्या संदर्भात पण म्हणजे गट शेतीसाठी पण कर्ज मिळवताना तुम्हाला बऱ्यापैकी अडचणी आल्याच असतील स्पेसिफिकली, आणि फार्मर प्रोड्युसर कंपनीसाठी पण आता आपण या सगळ्या प्रोसेसमध्ये करत आहोत, तर इथे पण अडचणी आहेतच या सगळ्या गोष्टी.
अडचणी आहेतच.
येस सर, मग या गोष्टींसाठी आपण कशा पद्धतीने काम करतायत?
हे आपण स्वतंत्र ही पण तयारी ठेवायची. आपण कर्ज घ्यायचं, कर्ज घेताना आपण सक्षम कसं आहे ते बँकेच्या पहिले त्यांच्या नजरेपुढे आणून द्यायचं. आपले ट्रान्झॅक्शन क्लिअर पाहिजे. आपण आतापर्यंत व्यवहार किती केला, टर्नओव्हर किती झाला आपला, आपलं सिबिल कसं आहे, आपले जे हे आहेत आपले कंपनी डायरेक्टर त्यांचं सिबिल आपण मेंटेन करायला पाहिजे. ते घेतानाच आपण ती काळजी घ्यायला पाहिजे. आपलं सिबिल चांगलं असतं तर बँक थोडंसं आपल्याला त्याचा तोही आपल्याला प्रायोरिटी विचार करतात. आणि आपलं माइंडसेटच जर आपलं क्लिअर असलं, आता मी स्वतः योगायोगाने म्हणजे मी काही कर्जाकरता गेलो नाही, जवळपास माझा आज चौतीस लाख रुपये एफ डीमध्ये त्याच बँकांमध्ये मी ठेवलेले ज्यांच्याकडे मी आता कर्ज मागतो आहे, ते योगायोगानं होतं. जर मी सक्षम मी सक्षम असलो, कंपनी सक्षम असलं तर थोडंसं बँक आपल्याकडे प्रायोरिटी विचार करतात. आणि जर ते देणारच नसतील तर आपण ही पण तयारी ठेवायची की आपण आपला स्वनिधी तयार करून आपण आपली योजना राबवावी. कारण शासनाच्या ज्या योजना आहेत त्याला पन्नास टक्के अनुदान, साठ टक्के अनुदान, जर ते अनुदान नसेल तर आपल्याकडनं ती योजना येणार आहे. त्याच्यामुळे आपण स्वनिधीची सुद्धा तयारी करावी की आपले जे भागधारक असतील, आपले डायरेक्टर असतील, त्याच्याकडनं आपण अनामत घेऊन आपलं काम हे वेळेवर पूर्ण करायला पाहिजे.
आणि सर, आता आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनी अंतर्गत आपण जे काही बी बियाणे प्रक्रिया युनिट सुरू केलेलं आहे, याबाबत बाजारामध्ये खूप कंपनी आहेत की ज्या बियाणे विक्री करतात, म्हणजे कम्पॅरेटिव्हली खूप स्पर्धात्मक वातावरण आहे. अशा वेळी तुमच्या शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत तुम्ही तुमच्या मालाला एक बाजारपेठ स्वतःची कशी निर्माण केली?
बाजार निर्माण निर्माण करण्यामध्ये काही अडचणी पण आहेत आणि काही चांगल्या गोष्टी पण आहेत. अडचणी असं आहे की शेतकऱ्याला मार्केटिंगचा अनुभव राहत नाही, इथूनच सुरुवात होते. कंपन्याचं त्यांचे मार्केटिंगचे स्पेशल त्यांचे कर्मचारी लावले असतात, त्यांचा अभ्यास तो राहतो, ते मार्केटिंग चांगल्या पद्धतीने करतात, त्यांचं भांडवल भरपूर राहतं, तो त्यांचा प्लस पॉईंट आहे. आणि त्यांचं मोठ्या प्रमाणात काम असल्यामुळे त्यांचं उत्पादन खर्च कमी असतो. आपलं लहान काम असल्यामुळे आपला उत्पादन खर्च जास्त असतो. त्याच्यामुळे आपल्याला ज्या मार्केटच्या किमती आहेत त्याच्यामध्ये तफावत असते, म्हणजे या थोडीशी अडचणीच्या बाबी आहेत. पण दुसरी बाब अशी चांगली आहे की शेतकऱ्यांनी बियाणं बनवलं, शेतकऱ्यांनी बियाणं तयार करून विकतो आहे, हे ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस आपल्याकडे समाजाचा बघायचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि आपल्या ब्रँडिंग शेतीमध्ये कसा आहे याचाही त्याच्यामुळे आपल्याला बियाणं विकताना फायदा होतो. तर निश्चितच ती बाब चांगली आहे. आणि विकताना काही अंशी आपल्याला शासनाचा सपोर्ट पण मिळतो, त्या सपोर्टमुळे पण आपलं बियाणं विकलं जातं. आणि याच्यात शासनाचा सहभाग असल्याने आणि याच्यात जवळपास बोगस बियाणं होत नसल्यामुळे आता मी स्वतः ज्यावेळेस ज्या कृषी सेवा केंद्राचा कॉन्ट्रॅक्टला नवीन जातो, मी प्रथमच त्यांना सांगतो की माझ्या बियाण्यामुळे जर तुमच्याकडे कोणतेही कृषी अधिकारी तपासणीला आले, कोणतीही असोत, म्हणजे कृषी सहाय्यक तर सेक्रेटरी कमिशनरपर्यंत कोणती कोणीही आले तर त्यांना आपली बॅग दाखवायची, बॅग दाखवून त्यांनी जर काही वाटलं तर त्यांना फोन लावून द्यायचा आणि तरी एखाद्या अधिकाऱ्याने तुमच्याकडे जर पैसे घेतले तर माझ्या बिलातून ते पैसे वजा करावे. या दोन गोष्टींमुळे एक शासनाचा सपोर्ट शेतकरी उत्पादक कंपनीला आणि दुसरी बाब मला माहिती आहे की माझा माल जो आहे तो एकदम क्लिअर आहे, तिथं कुठंच अडचण नाही आहे, तर मला घाबरायचं कसं? कोणतीही कंपनी कोणत्याही कृषी केंद्राला असं बोलत नाही, आपण ओपन बोलतो आणि त्यांना पण क्रेडिट नाही दिल्यामुळे आपण काही खोटं बोलतो असेल तर प्रश्न नाही, त्याच्याकडे आपले पैसे अटकले तो कापू शकेल ते पैसे, अशी बडी आजपर्यंत काही आलेली नाही.
अ, बियाणे निर्मितीची प्रक्रिया कशा पद्धतीने आहे व त्याची गुणवत्ता कशा पद्धतीने चांगली राखली जावी यासाठी काय केले पाहिजे सर?
बियाण्याचे पहिली गोष्ट, बियाणे तयार करताना जो ब्रीडर असतो, जे ज्यांनी रिसर्च केलं त्याचं न्यूक्लिअर सीड असतं, ते बियाणं कोणालाच मिळत नाही. त्या न्यूक्लिअर सीडपासून तो ब्रीडर तयार ब्रीडर सीड तयार करतो, पैदासकार बियाणं. ते बियाणं Mahabeej, F P O, N S C, G बीजोत्पादक कंपनी त्यांना दिलं जातं. त्याच्यानंतर त्या बियाण्यापासून पायाभूत बी बियाणं तयार केलं जातं, पायाभूत बियाण्यापासून सर्टिफाईड सीड तयार केलं जातं आणि नंतर मग पुढची स्टेप ट्रूथफुल ट्रूथफुलची येते. सर्टिफाईड सीड तयार करण्यापर्यंत ते पूर्ण बीज प्रमाणीकरण यंत्रणेच्या देखरेखीखाली त्या तयार केलं जातं. याच्यामध्ये आता दोन प्रकार, सर्टिफाईड सीड शेतकऱ्याला आणि एक ट्रूथफुल सीड. सर्टिफाईड सीडची गुणवत्ता निश्चितच चांगली. मी तर शेतकऱ्यांना आवाहन करतो की सर्टिफाईड सीड साध्या भाषेत डबल लेवल असलं सीड तेच शेतकऱ्यांनी घ्यावं, ते थोडं आपल्याला महाग मिळेल, पण ते पूर्ण शासकीय सगळ्या शासकीय यंत्रणेच्या प्रत्येक स्टेजची दखल एक पाहणी करून त्याच्यानंतर बियाणं तयार होतं. त्याच्यात जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के बियाणं ते अतिशय चांगलं असतं, दोन चार पाच टक्के ठीक आहे, काही चुकीचं त्याच्यात बाबी होऊ शकतात, पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के बियाणं चांगलं राहतं. फक्त त्याला अडचण अशी आहे की ते ट्रूथफुल बियाण्यापेक्षा त्याची किंमत जास्त असते. त्याला कारण असं की आम्ही जर विद्यापीठाकडनं ब्रीडर सीड आणलं तर आम्ही जरी त्याचं पाच किलो बियाणं घेतलं तरी आम्हाला पंधरा हजार रुपये त्यांची फी भरावी लागते आणि त्याच्यानंतर आम्ही जी विक्री करतो त्याला आम्हाला दोन टक्के रॉयल्टी त्या विद्यापीठाला द्यावं लागतं. आणि जी शासकीय यंत्रणा ज्यांच्या देखरेखीखाली आम्ही काम करतो त्यांच्या फी फार वाढलेल्या आहेत आणि प्रत्येक फी जी आहे ती आपल्या बीजोत्पादक कंपनीकडून ती घेतली जाते, ही चांगल्या अर्थाने घेतली जाते, ते घ्यायला काही हरकत नाही, पण त्याच्यामुळे किमती बियाण्याचे वाढतात. मग ते शेतकरी किंवा कृषी सेवा केंद्र जे स्वस्त मिळतं ते घ्यायचा प्रयत्न करतं आणि ते नेमकं तिथे ते फसतात. आता याच्यामध्ये एका बाजूने मी इकडे बोलतो आहे की बीज प्रमाण यांचं जे फी जास्त आहे त्याच्यामुळे किमती वाढल्या, पण दुसऱ्या बाजूने जर विचार केला भारतात महाराष्ट्रातलं बीज प्रमाणीकरण यंत्रणा हेच कार्यालय असं आहे की त्यांचा पगार शासन देत नसून आलेल्या फीतून त्यांचा पगार दिला जातो. त्याच्यामुळे त्यांचं काम त्यांना असं वाटतं की आपले जे पगार होतात हे यांच्यामुळे होतात, त्याच्यामुळे ते आमच्याशी त्यांचं वागणं इतर शासकीय कार्यालय जसं असतं त्या पद्धतीने नसून त्यांचं वागणं चांगलं असतं आणि ते काम चांगलं करतात. ते काम चांगलं केलं मी त्यांचं स्तुती नाही करत, पण त्याच्यामुळे बियाणं चांगलं आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतं. आणि जे ट्रूथफुल बियाणं आहे, मी केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकार सतत या बाबतीत म्हण म्हणणं मांडतो आहे आणि त्या काही दुरुस्ती आता येतात पण आहेत. ट्रूथफुल बियाणावर शासनाचं कोणतंही बंधन नाही.
त्याची कोणतीही देखरेख नाही. जर ते बियाण्याचा काही प्रॉब्लेम आला आणि शेतकऱ्यांनी तक्रार केली तर पंचनामा करणं आणि रिपोर्ट देणं एवढंच फक्त शासनाच्या ताब्यात आहे. त्याच्यामुळे त्या बियाणावर कोणीही विश्वास ठेवू नये. सर्टिफाईड सीड्स थोडं महाग मिळत असेल तरी तेच घ्यायला पाहिजे.
हमीभाव याबाबत आता आंदोलन किंवा इतर सगळे विषय चालू आहेत. आपण हा सध्या विषय बघतोय, म्हणजे पॉलिटिकल विषयाने नाही, परंतु हमीभाव ही संकल्पना शेतीला पूरक आहे का?
तसं बघितलं त्यांचा उद्देश चांगला आहे, पण मी हमीभावाच्या विरोधात आहे. मी केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या याच्यात पण गेलो शेतकरी प्रतिनिधी म्हणून. जे हमीभाव भाव काढायची पद्धत आहे, ज्या पद्धतीने ते ठरवलं जातं हे फक्त एक थोतांड वाटतं. त्याची प्रथमतः त्याची पद्धत कशी ते सांगतो मी. पहिले राज्य कृषी मूल्य आयोग त्याचं किमती ठरवतं आणि ते विद्यापीठाच्या एकोणीस विभागाकडनं, अर्थशास्त्र विभागाकडनं उत्पादन खर्च त्याला किती लागतो त्याचा डाटा मागवतात आणि मग ते केंद्राला शिफारस करतात की त्याचं आपण हमीभाव हे ठेवायला पाहिजे. त्याच्यातही मी काही सजेशन केलं की जे कृषी उद्योगांना काही बाबी येतात, उदाहरणार्थ शेतकऱ्याचा जो रोज धरला जातो तो फक्त इजेचा रोज धरला जातो, पण शेतकरी त्याचा शेतीला चोवीस तास बांधलेला आहे, रात्री बारा वाजता येणार त्या रात्री जावं लागतं, त्यामुळे त्याला इजेचा रोज न देताना कमीत कमी कुशल कामगार म्हणून त्याचा रोज द्यायला पाहिजे. अशा काही बाबी ज्या आहेत किंवा शेतकऱ्यांना रिस्क आहे, जर त्याला गादन वादळ आणि गारपीटमध्ये त्याचं नुकसान झालं त्याने कुठं जायचं, किंवा शेतमालाचे भाव एकदम कमी झाले त्या काय करायचं, रिस्क फॅक्टर गृहीत धरून पण त्याच्या किमती ठरवायला जायला पाहिजे. पण ते तर जाऊच द्या, पण राज्य कृषी मूल्य आयोग जी शिफारस करते केंद्र सरकार त्याच्या नियर अबाउट चाळीस ते पन्नासच टक्के किंमत डिक्लेअर करतं, म्हणजे उत्पादन खर्चापेक्षा तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा बी कमी खर्च हमी भावात दिला जातो. फक्त ते हमी भाव आहे म्हणून तो शेतकऱ्याला चांगलं वाटतं. पण मी त्याच्याकडे वेगळ्या अँगलने बघतो. शासनाचा हा व्यवसाय नाही की माझी शेतमालाची खरेदी करून शासनाने तो खरेदी करावा आणि त्याला स्टोअर करावा आणि त्याचं विक्री करत बसायची. शासनाने मला पाण्याची व्यवस्था करून द्यावी, मला शेतजमिनीचे रस्ते करावे, मला वीज द्यावी, माझ्या पायाभूत सुविधा करून द्याव्या आणि मला शेतमालाला मार्केटमध्ये हमीभावाच्या पद्धतीने दीडपट हमीभावाने मला मार्केट व्यवस्थेमध्ये दुप्पट तिप्पट चौपट भाव कसा मिळेल याची व्यवस्था शासनाने स्वतःने पण आयात निर्यात धोरण ठरवून त्या पद्धतीचं धोरण ठरवून जे आज कोणत्याही पक्षाचं सरकार असतं ते उलटं करतं, ग्राहकाचा हित साधून आयात निर्यात धोरण ठरवलं जातं आणि नेमकं त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आयात निर्यात धोरण हे ग्राहकाचं हिताचं न ठेवताना शेतकऱ्यांचं हिताचं ठेवलं तर मार्केट रेटमध्येच हमीभावाची शासनाला खरेदी करायची गरज नाही, कारण हमीभावाने जर शेतकरी खर्च जरी खरेदी केली तरी वि शेतमाल ज्यावेळेस घेतला जातो शेतकऱ्याला हमालाला ग्रेडरला पैसे द्यावे लागतात, त्याचा त्याचा खर्च जातो, त्याला दोन दोन चार चार दिवस वेट करावं लागतं आणि एवढा माल स्टोअर करणं, तो माल खराब होतो, आणखी परत त्याच्यात भ्रष्टाचार येतो, त्याचं मार्केटिंग करणं आणि ज्यावेळेस ते मार्केटमध्ये येतं त्यावेळेस आणखी मार्केटचे भाव कमी होतात. ज्याला एम एस पी खरेदीचा ज्या शेतकऱ्याला फायदा झाला एक दोन चार टक्के होतं, पण दुसरे जे ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकरी आहेत ते ज्यावेळेस माल विकायला जातात त्यावेळेस मार्केटमध्ये भाव कोलॅप्स होतात. म्हणजे एका शेतकऱ्याचा फायदा होतो पण दहा शेतकऱ्यांचं त्याच्यापासून नुकसान होतं. त्याच्यामुळे शेत शेत शासनाने हमी भावाची खरेदी करायला नको पाहिजे. उलट बाजार व्यवस्थेतच ओपन मार्केटमध्ये शेतमालाचे भाव जास्त कसे राहतील अशा पद्धतीने शासनाचं धोरण ठरवायला पाहिजे.